मी प्राध्यापक डॉक्टर डी एम खंदारे, संचालक, वाणिज्य व्यवस्थापन शास्त्र संकुल, स्वामी रामानंद विद्यापीठा विद्यापीठ Nanded. आमच्या संकुलामध्ये एम बी ए व एम कॉम असे तसेच पी एच डी असे तीन अभ्यासक्रम पी जी लेवलला चालतात. याशिवाय चालू शैक्षणिक वर्षापासून बी बी ए हा महत्त्वपूर्ण अभ्यासक्रम आमच्या संकुलामध्ये आम्ही सुरू करत आहोत. कारण बारावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना व्यवसायामध्ये, व्यवसाय क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये तसेच स्वतःच्या पायावर एखादा नवीन उद्योग उभा करण्याच्या दृष्टिकोनातून उपयुक्त अशा प्रकारची माहिती या अभ्यासक्रमामधून विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यामुळं हा अभ्यासक्रम बारावी पास झालेल्या कोणत्याही फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांना घेता येऊ शकतो आणि त्याचं करिअर घडवता येऊ शकतो. कारण आधुनिक युगामध्ये प्रत्येक विद्यार्थी स्वावलंबी झाल्याशिवाय त्याला पर्याय नाही आणि त्याचबरोबर व्यवसाय क्षेत्रामध्ये येताना प्रत्येक संधी आपल्याला अचूकपणे हस्तगत करता याव्यात या दृष्टिकोनातून हा अभ्यासक्रम मोलाचा ठरतो. त्या दृष्टिकोनातून चालू शैक्षणिक वर्षापासून आम्ही बी बी ए हा अभ्यासक्रम वाणिज्य व्यवस्थापन संकुलामध्ये सुरू केला आहे. याशिवाय आमच्या संकुलामध्ये डिप्लोमा इन डिजिटल मार्केटिंग तसेच स्टॉक ट्रेडिंग या या संबंधीचे सर्टिफिकेट आणि डिप्लोमा कोर्सेस तीन महिन्याचे, सहा महिन्याचे आणि एक वर्षाचे सुद्धा आमच्या संकुलामध्ये चालू शैक्षणिक वर्षापासून आम्ही सुरू करत आहोत. कारण बऱ्याचशा विद्यार्थ्यांना स्टॉक मार्केट म्हणजे काय हे माहीत नसते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्र वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची गुंतवणूक कशी करावी, इन्व्हेस्टमेंट कशी करावी आणि आपल्या व्यवसायामध्ये देखील कशी गुंतवणूक करावी, त्याचबरोबर वेगवेगळ्या शेअर्स मार्केटमध्ये कशी गुंतवणूक करावी यासंबंधित देखील सखोल ज्ञान त्यांना मिळावं या दृष्टिकोनातून हे अभ्यासक्रम आधुनिक काळामध्ये गरजेचं आहे. त्याचबरोबर डिजिटल मार्केटिंग हा अभ्यासक्रम देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज संपूर्ण जग हे होत आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक व्यवहार हा ऑनलाईन पद्धतीने आता करावा लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये मग प्रत्येकाला आपला डिजिटल डिजिटायझेशन होणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यासंबंधीची जी काही मूळ कल्पना आहे, जे काही संकल्पना आहेत डिजिटल मार्केटिंगच्या, ते देखील विद्यार्थ्यांना हस्तगत व्हाव्यात या दृष्टिकोनातून आम्ही तीन महिन्याचे, सहा महिन्याचे आणि एक वर्षाचे डिप्लोमा आणि सर्टिफिकेट कोर्सेस देखील आमच्या संकुलामध्ये या वर्षीपासून सुरू करायत. या सर्व संधीचा फायदा विद्यार्थ्यांनी घ्यावा, कारण बारावी पास झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांना आपल्याला भविष्य घडवण्यासाठी कोणत्या पद्धतीने आपण पुढे काय करावं यासंबंधी संपूर्ण ज्ञान नसते. अशा परिस्थितीमध्ये मग मार्गदर्शनाची त्यांना फार गरज असते. तर त्या दृष्टिकोनातून प्रत्येक विद्यार्थ्यांनी यासंबंधी संपूर्ण मार्गदर्शन आमच्या संकुलामध्ये दिले जाईल. प्रत्यक्ष भेटून किंवा वेगवेगळ्या माध्यमाने आम्ही त्यांना संपूर्ण माहिती आणि प्रवेश प्रक्रिया यासंबंधित त्यांना माहिती देऊ आणि असे विद्यार्थ्यांनी या दृष्टिकोनातून आपला त्याचा फायदा घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.